शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणून गेल्या काही वर्षापर्यंत ओळखले जात होते. मात्र अलीकडच्या काळात शरद पवारांना शह देत त्यांच्या खेळीला प्रत्युत्तर देत यशस्वी होण्यात भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यशस्वी झालेत. शरद पवार यांच्या पक्षातच नव्हे तर घरातही फूट पाडून देवेंद्र फडणवीस यांनी आपण शरद पवार यांच्यासारखं राजकारण करू शकतो हे दाखवून दिलं. मात्र तरीही शरद पवार काही झुकले नाहीत. अशा राजकारणातील धुरंधर असलेल्या शरद पवारांचं आजचं विधान मात्र पुन्हा चर्चेत आलंय. महाराष्ट्राच्या राजकारणाची नस ओळखणाऱ्या, प्रत्येक गावात एक तरी माणूस ओळखीचा असणाऱ्या शरद पवारांनी देवाभाऊंना चक्क नेपाळची आठवण करून दिली आहे. कुठं तर नाशिकमध्ये. शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नावर जर डोळेझाक केली तर त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. त्यामुळे शेतकरी केंद्रबिंदू ठेवून सरकार चालवावं असं शरद पवार म्हणालेत. म्हणजे बघा, महाराष्ट्राची नस ओळखणारे शरद पवार जर नेपाळचा संदर्भ देत असतील तर याचा अर्थ काय घ्यायचा? जाणते नेते अशी ज्यांची ओळख आहे अशा शरद पवारांनी नेपाळचा दिलेला संदर्भ राजकारणासाठी धोक्याचा इशारा आहे की पवारांनी खेळलेला टाकलेला एक डाव आहे हे आगामी काळात स्पष्ट होईलच. पण याबद्दलच आपण थोडंसं सविस्तर शरद पवारांचं राजकारण, फडणवीसांचं राजकारण, त्यांची विधानं, त्यावर फडणवीसांनी दिलेलं प्रत्युत्तर याबद्दलच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. नेपाळमध्ये तरुणांनी जाळपोळ करून अक्षरशः पंतप्रधानांपासून मंत्र्यांपर्यंत अनेक सत्ताधाऱ्यांना पळवून लावलं. आपल्याही देशातील अनेक राजकीय नेत्यांनी आपल्याकडे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते, सरकारनं सत्ता व्यवस्थित चालवावी, टिकवावी असं सांगितलं. मात्र आता चक्क शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते, राजकीय नेते ज्यावेळी नेपाळमध्ये काय झालं या खोलात जात नाही, पण देवाभाऊ शहाणपणाची भूमिका घेतील असं म्हटलंय. वार सोमवार, ठिकाण नाशिक, कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेसचा शेतकरी आक्रोश मेळावा. या शरद पवारांचं हेच भाषण वादळी ठरले. होय, हेच शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या राज्यामध्ये चार वेळा मुख्यमंत्री पद भूषवले. देशामध्ये चौदा वर्ष कृषी मंत्रीपद आणि त्यासोबत संरक्षण मंत्रीपदासारखी महत्त्वाची पदही भूषवलेत. त्यामुळे ज्यावेळी शरद पवारांसारखा एखादा राजकीय नेता एखाद्या महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालतो त्यावेळी त्याच्यामागं काहीतरी दडलेलं असतंच असं विश्लेषक सांगतात. शरद पवार हे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातील अशी व्यक्ती आहे जी नेहमीच आपल्या राजकीय खेळीनं भल्या भल्यांना हैराण करते. पक्षाच्या पलीकडे जाऊन देशभर राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रातील त्यांची मैत्री हा एक चर्चेचा विषय नेहमीच राहिला. माजी पंतप्रधान चंद्रशेखर हे त्यांच्या जवळचे मित्र होते. फारुख अब्दुल्ला असेही त्यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध होते. बिहारमधील लालू प्रसाद असोत किंवा युपीमधील मुलायम सिंग असोत किंवा दक्षिणेमधील करुणानिधी यांच्याशीही त्यांचा स्नेह होता.
एकीकडे लोकसभेत नरेंद्र मोदी यांना विरोध करत असताना दुसरीकडे बारामतीच्या विकास कामांच्या उद्घाटनाला मोदींना बारामतीला गोविंद बागेत बोलवलं जातं आणि नरेंद्र मोदीही मी शरद पवारांच्या बोटाला पकडून शिकलो असं उघडपणे बारामतीत सांगतात बरं का. आणि दुसरं म्हणजे परत एकीकडं काँग्रेसचे प्रमुख राहुल गांधी अदानीवरून नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारवर टीका करत असताना अदानींसारख्या लोकांसोबत शरद पवारांचं सख्य असतं. गौतम अदानींनाही एका कार्यक्रमात बारामतीत बोलवलं जातं आणि गौतम अदानीही निमंत्रणाचा स्वीकार करून उपस्थित राहतात. आणि म्हणूनच शरद पवार हे गेल्या पाच दशकाहून अधिकचे राजकारणातील कसलेले मल्ल आहेत. राजकारणाची हवा कोणत्या दिशेला वाहते, लोकांसमोर कोणत्या दिशेला वाहणार आहे याचा अंदाज शरद पवारांना आधीच येतो असंही उगाच म्हटलं जात नाही. नाशिकमध्ये राष्ट्रवादीचा जो शेतकरी आक्रोश मेळावा झाला त्यात नेमकं शरद पवार काय म्हणाले ते बघूयात. नेपाळमध्ये गेल्या आठ दिवसात काय घडले ते पहा. राज्यकर्ते गेले, एक भगिनी आली, तिच्या हातात राज्य दिलं गेलं. अजून काय झालं त्याच्या खोलात जात नाही. मात्र शहाणपणा की शिकण्याचं काम हे देवाभाऊ आणि त्यांचे सहकारी करतील अशी आशा व्यक्त करतो, असं म्हणत शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना चिमटा काढला. खरं तर शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा वाद आपण कित्येक वेळेला पाहिला. म्हणजे संधी मिळेल त्या ठिकाणी फडणवीस आणि शरद पवारांनी एकमेकांना चेकमेट केल्या. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं राज्यातील सरकार उचलून टाकण्यात फडणवीसांचा मोठा वाटा होता. फडणवीसांच्या पहिल्या सत्ताकाळात पवारांनी विरोधी पक्षातून शक्य तेवढा आक्रमकपणे विरोधही केला. मात्र या पाच वर्षात विरोधाची परतफेड फडणवीसांनी दोन हजार एकोणीस मध्ये केली. सरकार स्थापनेच्या वेळी शिवसेनेनं पाठिंबा काढून घेतल्यानंतर जेव्हा पेच निर्माण झाला तेव्हा याच फडणवीसांनी शरद पवारांच्या घरातच हात घातला. पुतण्या अजित पवार यांना फोडून निवडक आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन घडवून आणलं आणि रात्रीतून सरकार स्थापन केलं. फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली भाजप राष्ट्रवादी गटाचं सरकार उभं राहिलं, पण काही तासातच ते कोसळलं. अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे आले. एवढी मोठी खेळी करूनही फार काळ सत्ता टिकली नाही. उलट या संपूर्ण राजकीय नाट्यात शरद पवार फडणवीसांवर भारी ठरले. पण नंतर पहिल्यांदा अजित पवारांना सोबत घेताना ज्या चुका झाल्या होत्या त्या चुका फडणवीसांनी सुधारल्या आणि मग पवारांना सोबत घेत पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडण्यात यश मिळवलं. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवारांचा पक्ष संपेल असा अंदाज व्यक्त केला जात होता. त्यांचा इरा आता संपलाय म्हणणाऱ्या देवाभाऊंना भाजपचे एकशे सहा आमदार निवडून आणूनही मुख्यमंत्रीपदापासून दूर ठेवण्याची जी जादू होती ती शरद पवारांनी दोन हजार एकोणीसमध्ये केली होती. यानंतर या शरद पवारांनी दोन हजार पंचवीसमध्ये शरद पवार नावाच्या अवलियाने लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींचा उधळलेला वारू महाराष्ट्रात आवरला आणि महाविकास आघाडीचा गट केवळ राखलाच नाही तर तो जिंकलाही.
सोमवारी नाशिकमध्ये उतरून त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. मागे सहा दशकांपासून महाराष्ट्राने शरद पवार नावाचा झंझावात पाहिलाय. महाराष्ट्रातील राजकारणात नव्हे तर देशातील राजकारणातही शरद पवार फॅक्टर नेहमीच महत्वाचा राहिलाय. खरं तर पवारांनी हे जे विधान केले, नाशिकमध्ये असून नेपाळचं उदाहरण देत जे विधान केले त्याचे अनेक अर्थ काढले जात आहेत, विश्लेषण होत आहेत, अंदाज काढले जात आहेत. मात्र फडणवीसांनी दोन ओळीत हा विषय संपवलाय. माध्यमांशी बोलताना आणि एक्सवर ट्विट करत त्यांनी लिहिले, आपल्याला माहिती आहे शरद पवार कशाकरता प्रसिद्ध आहेत. शरद पवार यांनी एक्स म्हटलं की वाय समजायचं, याकरताच शरद पवार प्रसिद्ध आहेत, ते मोठे नेते आहेत, त्यावर अधिक काय बोलणार, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी पवारांना लगवला आणि विषय तिथं संपवला. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकारण नको असं देखील आवाहन विरोधकांना केले. खरं तर राज्याच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे दोन्ही नेतेही महत्वाचे आहेत. दोघांच्या खेळ्या अनेकदा सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणाऱ्या असतात आणि सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शरद पवारांनी परत एकदा सभा घ्यायला सुरुवात केली आहे, मेळावे सुरू केले आहेत, फडणवीसांवर टीका करतायत, फडणवीस त्याला उत्तरं देत आहेत. त्यामुळे शरद पवार विरुद्ध फडणवीस हा वाद पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळेल का हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र शरद पवारांनी केलेलं विधान, फडणवीसांनी त्याला दिलेलं प्रत्युत्तर याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.